आरग लक्ष्मीवाडी येथील आराध्य दैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय सौ लता रमेश नाईक, विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत लक्ष्मीवाडी. आरग लक्ष्मीवाडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक यात्रा कमिटी अध्यक्ष माननीय श्री रमेश शामराव नाईक व उपाध्यक्ष माननीय श्री राजेंद्र मारुती चव्हाण, लक्ष्मीवाडी. आरग लक्ष्मीवाडी येथील आराध्य दैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ रुपाली रामचंद्र खोत, पोलीस पाटील, आरग व लक्ष्मीवाडी. आरग लक्ष्मीवाडी येथील आराध्य दैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय सचिन दादा तळंदगे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत लक्ष्मीवाडी व मिरज तालुका भाजपाचे सक्रिय युवा कार्यकर्ते.
आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेला बुधवार दिनांक सतरा एप्रिलपासून सुरुवात. यात्रेच्या निमित्ताने अनेक सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन.
आरग लक्ष्मीवाडीतील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री वसंत सखाराम खोत, उद्योजक व माजी सरपंच, ग्रामपंचायत लक्ष्मीवाडी व प्रोप्रायटर श्री साई असोसिएट्स, आरग लक्ष्मीवाडी व मिरज. आरग लक्ष्मीवाडी येथील आराध्य दैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री दाजी बापू खोत, माजी सरपंच व उद्योजक, Lakshmiwadi, proprietor Shri Mahalakshmi furniture and home appliances, Arag Miraj road, Arag.
पाहूया आमचे एस टेन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेला बुधवार दिनांक सतरा एप्रिलपासून सुरुवात होत आहे. बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी पालखीची मिरवणूक, गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी देवीस गंधोटी व दंडवत, तसेच शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी यात्रेचा मुख्य दिवस.
या दिवशी देवीला महानैवेद्य व सायंकाळी पालखीची भव्य मिरवणूक असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तसेच यात्रा कमिटीच्या वतीने दिनांक एकोणीस रोजी ऑर्केस्ट्रा, दिनांक एकवीस रोजी शिवलीलाताई पाटील यांचे सुश्राव्य कीर्तन, तसेच दिनांक बावीस रोजी भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा असे सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तरी सर्व यात्रेकरू व परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे यात्रा कमिटीच्या वतीने सांगण्यात आले आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.